नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे. आज मी sleeves design बनवत आहे. sleeves design बनवताना ही हाफ स्लीव्ज आहे आणि डिझाईनला कपडा कमी येईल म्हणून मी ह्या पार्टीवेअर साडीवरती ही डिझाईन होती ना बाहीची, तर ती तिथेच कटिंग केली बाहीची. या स्लीव्जला आपल्याला वरती असे त्रिकोणाची डिझाईन बनवायची आहे. वरती त्रिकोणाची पण डिझाईन बनवायची, प्लस खाली पण डिझाईन बनवायची दंडघेराच्या साईडनी, आणि लेस पण लावायची. अशा प्रकारे ही आकर्षक sleeves design आहे. ती कशा पद्धतीने मी बनवते ती व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. अगोदर आपण त्रिकोण बनवून घेऊ. अगोदर आपण अशा त्रिकोणांची डिझाईन बनवून घेऊ. मग sleeves design बनवली की त्यावरती आपल्याला त्रिकोण जोडायला सोपे जाईल. अशा प्रकारे आपण 3 त्रिकोण तयार करून घ्यायचे. मी ज्या पद्धतीने घडी टाकली त्या पद्धतीनेच घडी टाकायची आणि वरच्या साईडने स्टिच करून घ्यायचे, म्हणजे ते आपल्याला बाहीला जोडताना सटकती नाही. मग अशा प्रकारे असे थोडे मागे मागे, हा पुढे खालचा त्याच्या थोडा अर्धा इंच मागे वरचा त्रिकोण आणि त्याच्या पण अर्धा इंच मागे तिसरा आपला त्रिकोण ठेवून घ्यायचा आणि इथे मधोमध एक टिप टाकून घ्यायची. अशा प्रकारे डिझाईन तयार होती. ही डिझाईन आपण साईडला ठेवू आणि स्लीव्जला दंडेघेराच्या साईडनी पण डिझाईन आहे ती तयार करून घेऊ. इथे आपण दंडघेराच्या साईडने 1 इंचावरती मार्किंग करू.
इथे 1 इंचावरती मार्किंग केली की इकडे अशी तिरपी तिरपी थोडी अशी गोलाकार शेप देऊन घ्यायचा आणि हा शेप दिलेला आहे त्यावरती आपण स्लीव्ज कट करून घ्यायची. पार्टीवेअर साडी सटकत असती म्हणून आपण 2 टाचण्या लावून घ्यायच्या. सरळ टीप टाकायची असती तर टाचण्या लावायची काहीच गरज नव्हती, पण आपल्याला इथे कर्व शेपवरती आकार द्यायचा आहे, त्यासाठी आपण टाचण्या लावून घेऊ, म्हणजे आपला कपडा हलणार नाही. टाचण्या काढून ठेवायच्या. या शेपवरती आपण टीप टाकली की इकडचा कपडा कट करून घ्यायचा. इथे आतमध्ये कट टाकून घ्यायचे, इकडे पण थोडे टाकायचे. आपल्याला स्लीव्ज पलटी मारायला सोपी जाते. इथे आपण एक दाब टीप देऊन घेऊ. अशा प्रकारे इथे आकार तयार होतो. माझ्या या क्लायंटला आकार जास्त वरती नव्हता पाहिजे म्हणून मी छोटाच घेतला. तुम्हाला पाहिजे असेल, मी इथे 1 इंचावरती कटिंग केली, तुम्ही 1.5 इंचावरती किंवा 2 इंचावरती केली तरी चालेल. आता आपले हे अस्तरला आपण टिप टाकून घेऊ पूर्ण. साईडचा कपडा कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली स्लीव्ज तयार झालेली आहे. आपण वरती जी त्रिकोणाची डिझाईन बनवलेली आहे ती इथे जोडून इथे सेंटरला मार्किंग करून घ्यायची. इथे आता सेंटर कळतोय, याच्यावरती आपल्याला ही जी टिप टाकलेली आहे ती तिथे ठेवून त्यावरती परत टिप टाकून घे. इथे थोडं अंतर सोडून मग टिप टाक. इकडे आपली ही जी स्लीव्ज आहे त्यावरती पण टिप टाकून घ्यायची. हे कोने आपले दाब. एक्स्ट्राचा जो कपडा आहे वरचा तो कट करून अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार होते. यावरती आपण इथे मनी अटॅच करू शकतो किंवा मग आपल्याला ब्रोच भेटतात ते लावले तरी चालत्या छोटे छोटे. आणि इथे मी खाली क्लायंटने मला लेस टाकायला लावलेली आहे तर ती मी लेस अशा प्रकारची लेस आहे ती मी आता स्लीव्ह इथे आपल्याला फिटिंगच्या साईडनी पूर्ण लेस नाही लावायची, ती आपल्याला दंडघेराच्या साईडनी फिटिंग करताना अडचण देते. लेस लावून झालेली आहे आपली. आपण इथे मनी अटॅच करू. अशा प्रकारचे हे जे मनी आहे हे आरी वर्कची डिझाईन बनवतो त्यासाठी वापरत्या. हे मनीसुद्धा यूज केले तरी चालत्या. मी त्यातलेच घेतले ते आता जोडती.
माझी ही बाही स्टिच करून तयार झालेली आहे. कशी डिझाईन वाटते, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.